पुणे बेंगलोर महामार्गावरील वाडे फाटा नजीक चालत्या शिवशाही बसला लागली आग. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. घटनेमुळे सातारा शहर परिसरात एकच खळबळ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. प्रवाशांना घेऊन पुणे बेंगलोर महामार्गावरून प्रवास करत असताना वाडे फाट्याजवळ अचानक एसटी महामंडळाच्या शिवशाही बसला आग लागल्याने एकच खळबळ उडाली. सुदैवाने सर्व प्रवाशांनी वेळेत बसमधून खाली उतरल्याने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. साताऱ्यातील वाडे फाटा नजीक ही दुर्घटना घडल्याने सातारा शहरात या घटनेची चर्चा वाऱ्यासारखी पसरली होती. या आगीच्या दुर्घटनेची माहिती सातारा अग्निशमन दलाला कळताच तात्काळ अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन या बसला लागलेली आग विझवून या आगीवरती नियंत्रण मिळवले आहे. शिवशाही बसला कशामुळे आग लागली याबद्दलचा अधिक तपास एसटी महामंडळ तसेच सातारा पोलीस करत असून सुखरूप असलेल्या प्रवाशांना दुसऱ्या एसटी बसमधून प्रवासासाठी पाठवण्यात आल्याची माहिती एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्याकडून सांगण्यात आली. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. माणदेश न्यूजसाठी साताऱ्याहून सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, सातारा, वाडेफाटा.